आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. मंत्रीपद डावललेल्या सोलापूर जिल्ह्याला जाणवते आहे बार्शीचे माजी आमदार rajabhauraut यांच्या धडाडीच्या नेतृत्वाची विधिमंडळात उणीव. सोलापूर जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीचे चार आमदार निवडून आले, पण गड आला पण सिंह गेला अशीच भाजपाची अवस्था झाली. भारतीय जनता पक्षाच्या एकाही आमदाराला भाजपाकडून मंत्रीपद मिळाले नाही. या पार्श्वभूमीवर बार्शीचे पराभूत आमदार rajabhauraut यांच्यासारख्या धडाडीच्या आणि कर्तबगार आमदारांची उणीव भासते आहे. rajabhauraut निवडून आले असते तर त्यांना मंत्रिपदापासून डावलता आले नसते हे नक्की. कारण नमस्कार, मी नीता देव, आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. महायुतीच्या बेचाळीस मंत्र्यांच्या मंत्रिमंडळात सोलापूर जिल्ह्याला स्थान नाही. पाचव्या वेळेस निवडून आलेले विजयकुमार देशमुख, तिसऱ्या वेळेस निवडून आलेले सुभाष बापू देशमुख, दोन वेळेस निवडून आलेले समाधान आवताडे आणि सचिन कल्याण शेट्टी यांच्यासारख्या अनुभवी आमदारांचा मंत्रिपदासाठी विचार झाला नाही. दोन देशमुखांनी यापूर्वी मंत्रिपद भूषवले होते, त्यांचा पुन्हा का विचार झाला नाही याचे कारण कळाले नाही. पण या पार्श्वभूमीवर बार्शी तालुक्याला चार हजार कोटींचा विकास निधी मिळवून देणाऱ्या आणि राज्याचे भाजपा नेते व विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीरपणे बेरर चेक म्हणून संबोधले गेलेल्या आणि सार्वजनिक विकास कामांचा डोंगर रचणाऱ्या बार्शीतील संपर्क कार्यालयात सकाळी साडेनऊ वाजल्यापासून सामान्य जनतेसाठी सदैव उपलब्ध असणाऱ्या जिल्ह्याच्या राजकारणात प्रत्येक सत्ता केंद्रात किंग मेकर म्हणून ओळख निर्माण झालेल्या, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाच्या विरोधात राज्यामध्ये निर्माण झालेल्या वादळाला तोंड देताना पक्ष नेतृत्वाला दंड थोपटून जाहीरपणे समर्थन देणाऱ्या विकासरत्न आमदार rajabhauraut यांच्या नेतृत्वाची उणीव जिल्ह्याच्या भाजपाला नक्कीच जाणवते आहे. पक्ष नेतृत्वाजवळ प्रचंड विश्वास कमवलेल्या rajabhauraut यांचा मंत्रिपदासाठी नक्कीच विचार झाला असता. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. राजाभाऊंजवळ भारतीय जनता पक्षाने मंत्रिपद देताना लावलेल्या सर्व निकषांची पूर्तता करण्याची पात्रता होती. पक्षनिष्ठा ठेवताना राजाभाऊंनी दोन हजार एकोणीस ते बावीस या काळात भाजपाच्या समर्थनाची भूमिका घेतली. सत्तेसाठी ते महाविकास आघाडीच्या जवळ कधीच झुकले नाहीत. महाविकास आघाडीमध्ये अनेक नेते राजाभाऊंना मानणारे होते, पण राजाभाऊंनी भारतीय जनता पार्टीलाच पाठबळ देणे पसंत केले. त्याचप्रमाणे दोन हजार बावीस साली राज्यात महायुतीचे सरकार आले. या सरकारमध्ये देखील rajabhauraut यांना अपक्षांच्या कोट्यातून मंत्रिपद मिळण्याची संधी होती. त्याचप्रमाणे त्यांना कोणत्याही मोठ्या संस्थेचे अध्यक्षपद सहज मिळवता आले असते. पण राजाभाऊंनी बार्शी तालुक्यासाठी, विशेषतः शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आर्थिक उत्कर्षाची हिरवी क्रांती घडविणाऱ्या बार्शी तालुका उपसा सिंचन योजनेसाठी निधी मागितला, मंजूर करून घेतला आणि कामेही सुरू केली. या योजनेमधून तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पोरांचे भविष्य घडणार आहे आणि आमदार या नात्याने आपल्याकडे तालुक्याचे पालकत्व आहे आणि त्यामुळे मंत्रिपदापेक्षा बार्शीच्या शेतकऱ्यांच्या हिताला महत्त्व दिले पाहिजे असा दृष्टिकोन राजाभाऊंनी ठेवला. त्याचबरोबर बार्शी सोलापूर, बार्शी तुळजापूर, बार्शी उस्मानाबाद, बार्शी लातूर यासारख्या महत्त्वाच्या रस्त्यांसाठी त्यांनी निधी मागितला. त्याचबरोबर बार्शी शहराच्या वाढत्या लोकसंख्येचा विचार करून दोनशे शहाण्णव कोटींची सुधारित पाणीपुरवठा योजना त्यांनी मंजूर करून घेतली. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. घरकुले, रुग्णालय, एम I D C, साठवण तलाव, पाझर तलाव, बंधारे, भुयारी गटारी योजना, भगवंत स्टेडियम, व्यापार संकुले, शिवसृष्टी, न्यायालयासाठी नवी इमारत, शहीद स्मारक यासारखे शहर व ग्रामीण भागाचा कायापालट घडविणारे विकास प्रकल्प राजाभाऊंनी मंजूर करून घेतले आणि कार्यान्वित केले, प्रत्यक्षात आणले. राजाभाऊंनी बार्शी तालुक्यासाठी आणि भारतीय जनता पार्टीसाठी केलेला त्याग हा भाजपाच्या वरिष्ठ नेतृत्वाला माहीतच आहे. त्यामुळे rajabhauraut यांच्यासारख्या कर्तबगार, तडफदार, अतिशय सक्रिय नेतृत्वाला लोकप्रतिनिधी पदापासून वंचित ठेवले जाणार नाही अशी माहिती भाजपाच्या विश्वसनीय सूत्रांकडून मिळते आहे. जिल्ह्यातील केवळ भाजपाचेच नव्हे तर परजिल्ह्यातले देखील भाजपा व महायुतीचे आमदार राजाभाऊंसाठी भाजपा नेतृत्वाकडे शब्द टाकणार असल्याचेही समजते आहे. राजाभाऊंशिवाय सोलापूर जिल्ह्याचा बुलंद आवाज विधिमंडळात गरजणार नाही अशी भाजपा समर्थकांची धारणा झाली आहे. त्याचप्रमाणे rajabhauraut यांनी पाच वर्षाच्या कार्यकाळात नगरपालिकेतील सत्तेच्या माध्यमातूनही शहरात केलेली विकास कामेही त्यांच्या कर्तृत्वाची जिवंत शिल्प आहेत. त्यामुळे आगामी पालिका निवडणुकीत देखील राऊत प्रेमी कार्यकर्ते विधानसभेच्या पराभवाचा बदला घेण्यासाठी सर्वस्व झोकून तयारीला लागले असल्याचे कळते आहे. लागोपाठ चार वेळा ग्रामीण मतदारांनी पंचायत समिती अगदी डोळे झाकून राजाभाऊंच्या ताब्यात दिली आहे. त्याचप्रमाणे बाजार समिती देखील अत्यंत विश्वासाने त्यांच्याकडे सोपवली होती. अगदी पूर्वी ज्या बाजार समितीची अवस्था झाड वाळवंटासारखी झाली होती त्या बाजार समितीला हिरव्या गार नंदनवनाचे रोप राजाभाऊंनी आपल्या दूरदृष्टीने दिले आहे.
आत्ता अगदी गेल्या महिन्यात शेतकऱ्यांच्या सोयीसाठी सुरू झालेल्या हमीभाव खरेदी केंद्रांपर्यंत राजाभाऊंची शेतकऱ्यांबद्दलची तळमळ सर्वांना माहीत आहे. त्यामुळे आगामी निवडणुका या पूर्णपणे कहो दिल से राजाभाऊ फिरसे असे म्हणणाऱ्या ठरतील असे सूर कार्यकर्त्यांमधून उमटत आहेत. दोन हजार पंचवीस सालच्या पूर्वार्धामध्ये rajabhauraut विधिमंडळामध्ये vidhanparishad आमदार म्हणून वाजत गाजत जातील अशी मोर्चे बांधणी झाल्याचे कळते आहे. सकाळी नऊ वाजता भगवंताचे दर्शन घेऊन कामाला सुरुवात करणाऱ्या राजाभाऊंच्या रूपात बार्शी तालुक्याने विकास कार्यरूपी भगवंत पाहिला आहे. त्यामुळे आता rajabhauraut प्रेमींना प्रतीक्षा आहे ती rajabhauraut यांच्या नव्या राजकीय पदार्पणाची. पाहुयात देवाभाऊ काय करतात ते, कारण त्यांनाही माहिती आहे राजाभाऊंनी त्यांच्यासाठी काय सहन केलं आहे ते. या आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी पाहत रहा फक्त Barshi Today YouTube channel. Like, subscribe, share.